तर जय श्रीराम भावांनो, तर आपल्या परत एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे आजच्या. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे इचलकरंजी टू श्रीरामपूर. तर आपण आत्ता लाईव्ह आलेलो आहे भरायला. सगळे अमोल बिमोल इकडे बसलेला आहे. ह्यो अमोल आहे. तर हे कसं आहे, जाकमेक एकदम टॉपचा विषय का नाही. आता हेच फिटिंग करीत बसलो, त्याच्यामुळं ब्लॉग बनवायला जरा उशीर झाला. तर हे स्टेपनर मारले बाय असं नाही का बा?
कधी करू फोन?
त्याच्यामुळं व्हिडिओ सोडा नाही का बनवायलाच उशीर झाला.
कधी करू?
आणि दुसरा विषय म्हणजे जो आपला यायचा व्हिडिओ होता तो ब्लॉग एडिट करीत होतो, त्याच्यामुळं पण उशीर होऊ शकतो एवढा. तर आता आपली गाडी भरायला लागेल, तुम्हाला दाखवतो आपण काय भरू राहिलो.
मी काय म्हणतो, कधी करू?
म्हणजे सगळं सोपं बाय, बॉक्स भरायचं काम चालू आहे.
नीट दाख, नीट इकडे पाय ना.
तर त्याच्यात आपल्याला आलेला आहे चहा. चहावाल्या मावशी चहा घेऊन आल्या, तर चहा वगैरे घेऊ.
असं कोण धरला मोबाईल?
अमोल भाऊचा पण फोन चालू आहे साईडला.
एक मिनिट, साधा कॉल उचल, कट कर.
बरं चला मग बघू आपण चहा वगैरे घेऊ.
एक मिनिट, तो कॉल उचल, कट कर.
मग काय भावांनो, गाडी भरायला लावली हे तर समोरच्या शेडमध्ये. तर आपला रायडर भेटलाय. तर रायडरची मायना इकडे उभा आहे. यो याला ओळखला का तुम्ही? हा त्योच, हा त्योच त्योच आहे. ह्यो मला ड्रायव्हिंग शिकित होता पाहिला.
रायडर.
रायडर बोलते.
रायडर.
तो धमकी देऊ राहिला, व्हिडिओ काढून घे.
तो काढ म्हणलं, फोटो काढ, फोटो.
बोल ना इकडे, बोल ना इथं बोल, इथं बोल.
गाडीचा मा फोटो काढ. चल बावल्या, आय फोन मध्ये केवढ्याचा आहे फोन?
काय बोलत नाही.
1,20,000चा मोबाईल तो हातात आहे. आमचा फोटो काढ,
हे आपली मायना, मायनाला काय कमी आहे कमेंट मध्ये नक्की सांगा नाही का.
फोटो काढायला
पहिलं झुंबर पाहिलं का याच्यात?
मोठी. मित्रांनो, ही आयडी बंद झाली म्हणजे आता
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कसं आहे
या भावाकडे आयडी नाही आहे.
आता या अक्षयकडे ती गाडी आली, म्हणजे तिकडे फिरवली, त्याला माहिती आहे काय
हे आपला Akshay trucking vlogs आणि आपला रावल्या. रावल्या काय म्हणणार का?
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
एवढंच. आणि याच्यासाठी काय दोन शब्द
त्याच्यासाठी.
होतो काय आहे का नाही का? जाऊन दे मग.
आमचं एकच म्हणणं आहे, या आयडीला कलर.
मग काय आता भावांनो, हाईट लावायचं काम चालू आहे. तर हाईट आपल्या गाडीला आलेली आहे 2ची, 2 पोताडीवरती आहे, म्हणजे गोण्या. तर हे पाईप वगैरे मध्ये टाकलेले, त्याच्यानंतर गोण्या टाकून घेतले. तर नाही म्हणलं तरी आपली गाडी 12.5-13 टनाच्या आसपास येईनच एक अंदाज कोणचं नाही का. तर घेऊ भरून, पाहू इथं किती टाइम लागतो काय, लोडिंग झाल्याच्यानंतर बघता येईल बाकी. मग काय गाडी झाली ती भरून, तर दोन कार्यकर्ते वर आहे आणि आता कागद पसरून घेतला, कागद एवढा खाली सोडलाय. तर आपली मायना दुसरी जी आहे का तिकडं समोर उभा आहे, ती भरून उभा आहे. ही आत्ता इकडली बांधून घेऊ, तिथे मालक बसलेला आहे. ओय इकडे सरकव अजून. तर मग घेऊ बांधून, बांधून झाल्याच्या नंतर डायरेक्ट भेटतो तुम्हाला, तवर नाही.
A few moments later.
Okay दादा. मग काय भावांनो, मग काटा बिटा केला गाडीचा, गाडीचं वजन आलेलं आहे आपलं 13 टन 25 किलो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर कसं आहे मग महिना बांधून एकदम रेडी. तर आता राहिलं कुठे काय ना, तो तर गायब झालाय गाडीतून. 1325 <laughs> 92 अपना 92. हा काय
काय 65 महाग आहे.
मग काय भावांनो, आता निघणार होतो, तर गाडी वगैरे चालू करून दिली. तर इकडं आपली मायना मायना सुद्धा चालू केली. तर ही फिटिंग वगैरे केलेलं कसं वाटतं काय, इकडं प्लस इकडं नाईटला टॉपचा विषय दिसतो, लाईक टॉपचा. चला मग काय बाकी सगळं राहून द्या, एअर प्रेशर भरवायला निघू इथून नाही का तातडीत. मग काय भावांनो, आलतो आत्ता तासगावच्या मागं, तर दोन्ही महिना लावले एक साईडला पलीकडल्या. तर आपल्याला भरायचा जार, त्या जारचं टपरी होती इथं, म्हणजे ATM, ATM मधून पाणी भरून घेऊ. तर याला पहिलं धुवून काढावं लागल. काय कुठे ती थंड पाणी नाही का, साधं थंड. हा हाय हाय.
आपण कुरकुमच्या जवळ जवळ, तर हे समोर आहे का कुरकुंभ सिटी. तर काय मग आपला एक जोडीदार भेटलेला आहे, तो पण आकाश भाई नायक, आपलं 9956 कोल्हापूर किंग आहे तो. तर तुम्हाला दाखवतो तिची महिना. तर त्याचा फोन आला, कुठं कुठं आहे म्हणलं, मी आहे आता कुरकुंभ चौकात, तर पाटसमध्ये. तर आपली गाठ होणार दौंडमध्ये, दौंडच्या फाट्यावर नाही का. तर तो गाठ भेट त्यांची दाखवतो तुम्हाला आपल्या किंग मेकरची गाडी आणि किंग कोण आहे काय तुम्हाला बी कळणार नाही का. तर आपल्या संग कोण नाही पाहिलं का, आपण एकटे आहे. आणि आपली आता ड्रायव्हिंग चालू आहे नाही का नाईट. तर आता वाजलेले 3, तर 3 वाजेल तुम्हाला दाखवतो. हे लगा, 3 वाजून 19 मिनिटं. हे आहे इथं कुरकुमचा पुलिया इथं समोर. तर रात्री कुत्रा नाही रोडला, त्याच्यामुळे डायरेक्ट 60-70 उडाएंगे इसको आज. ते 5, तर 5 वाजता आपण आलेलो आहे नगर बायपासला. तर आता आपली गाडी बायपासला आहे, माग राहुल आहे. तर आपल्याला नाही का आरणगाव चौकातून सोडलं नाही का, तर रेल्वे ब्रिजचं काहीतरी काम चालू होतं त्याच्यामुळं. तर पाहू आता डायरेक्ट बायपासला निघून जाऊ, काय आत बाहेर नाही इकडे तिकडे हिंडायचं, बायपासला टाकून टाक निघून जाऊ. तर मग भावांनो, नगर मनमाड रोडचे हवा पाहिली कशी आहे? धिंगाणाची धिंगाणा, डायरेक्ट विषयच खोले. मागच्या वेळेस पण मी मागच्या ब्लॉक मध्ये पण सोडलं होतं की नाही का रस्ता खराब झालेला आहे म्हणून. तर तो नाईटला असल्यामुळे एवढा काही वाटला नाही, दिसून आला नाही. तर आता आपण एकदम गुड मॉर्निंग मध्ये आहे, म्हणजे सकाळ सकाळी आहे. सूर्यमामा इकडे आहे. तर हे पाहिलं का, हे पहिलं खड्ड, त्याच्यामुळं तुम्ही इकडे या रोडला सांभाळून चला. हे रस्ता लयच खराब झालेला आहे. मग काय हिचा काटा करून साईडला लावली हिला, तर तिचा चालू आहे काटा. समोर उभे शेट, ही शेटची गाडी. तर तिचा काटा करून, हा काय ते काय.